नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
गोकुळच्या अध्यक्षपदाचं महत्त्व वाढलं. अध्यक्षपदाच्या शर्यतीत अनेक चेहरे. काल दिवसभर गोकुळच्या राजकारणात नाट्यमय घडामोडी घडल्या. गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा देण्यास नकार दिला. आता गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी राजीनामा देण्यास नकार दिल्यानंतर त्यांना एकटं पाडण्यात जिल्ह्यातील नेत्यांना यश आलं आहे. एकोणीस संचालकांपैकी सतरा संचालकांची मोट बांधून संचालक एकत्र असल्याचं पत्रच प्रसिद्धीला देण्यात आलंय. नेत्यांच्या अनुपस्थितीत गोकुळच्या ताराबाई पार्कातील कार्यालयात झालेल्या पार्टी मीटिंगला सतरा संचालक उपस्थित होते. अरुण डोंगळे यांनी राजीनामा देण्यास नकार दिल्यानंतर गोकुळमध्ये आता मोठं खल सुरू आहे. अध्यक्षपद महायुतीला मिळावं यासाठी वरिष्ठ पातळीवरून जोरदार फिल्डिंग लावली जात आहे, परंतु स्थानिक पातळीवरील नेते मात्र एकत्र आहेत. आता गोकुळचं अध्यक्षपद कोणाला मिळणार हा प्रश्न मात्र प्रतिष्ठेचा बनला आहे. गोकुळमधील राजकारणाची समीकरणे जरी बदलली असली तरी स्थानिक राजकारणात गोकुळबाबत नामदार हसन मुश्रीफ, आमदार सतेज पाटील, नामदार प्रकाश आबिटकर, आमदार विनय कोरे यांची एकसंघता असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या नेत्यांनी जर जिल्हा पातळीवर निर्णय घेतला तर गोकुळच्या अध्यक्षपदाचा निर्णय हा दोन दिवसातच मिटेल. अध्यक्षपदाचा तिढा मिटला तर फॉर्म्युलानुसार सतेज पाटील गटाकडे अध्यक्षपद जाऊ शकतं. वरिष्ठ पातळीवर गोकुळच्या अध्यक्षपदाचे महत्त्व आता इतकं वाढवून ठेवलं आहे की महायुतीलाच मिळावं असं वरिष्ठ पातळीवरून चंग बांधला जातोय. यामध्ये प्राध्यापक किसन चौगुले, नावीद मुश्रीफ, अजित नरके आणि कर्णसिंह गायकवाड यांच्यापैकी एकाकडे अध्यक्षपद जाऊ शकते. गोकुळच्या अध्यक्षपदाचा प्रश्न जर नेत्यांकडून चांगल्या प्रकारे हाताळला गेला तर त्याचा सकारात्मक परिणाम स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीवर होऊ शकतो. अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उलथापालथ होऊ शकते. आता या अध्यक्षपदाच्या वाढलेल्या तिढ्यात अध्यक्षपदाची लॉटरी कोणाला लागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, maza maharashtra news, Kolhapur.